जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
सारखे जे स्त्री पुरुष ज्यांनी जीवनाची काही उद्दिष्ट ठरवलेली आहे ते धन्य आहे. पण ज्यांना म्हातारपणापर्यंत उद्दिष्ट ठरवता येत नाही त्याला काय म्हणायचं? आपण नेमकं कशासाठी जन्माला आलोय, काय करतोय जीवनात, काय राहून गेलंय, काय करायला हवं, याचा विचारच जर जीवनाचा होत नसेल. आणि म्हणून महात्मे ठरवून आलेले आहे, आलो याची कारणास. ते म्हणतात आम्ही या कारणासाठी या महाराज. आणि बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. या महाराज विठाला विठाला हो महाराज इकडे बसा, इथे या. म्हणजे या परंपरेच्या निर्वाहनाची फार मोठी जबाबदारी मार्गदर्शनाची महाराज सांभाळतायत. आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. आणि मी तेच सांगत होतो की या मायबाप संतांनी या या संतांचे हे देणे कल्पतरुहुनी दुने परिसा परिस अगाध देणे चिंतामणी ठेंगणा. काय कोणती उपमा संतांच्या दातृत्वाला आणि कर्तृत्वाला देणार, ते अनुपमेय असं आहे. विठाला विठाला अनुपम्य हा महिमा नाही अवया उपमा तुका म्हणे ब्रह्मा नेने वरनुया सुखा जळती कोशाचे डोंगर जळती कोशाचे डोंगर जळती कोशाचे डोंगर. अनुपम्य हा महिमा महात्म्यांचं हे कार्य. आणि म्हणून आलो म्हणताय याची कारणासी. कोणतं कारण? बोलिले जे ऋषी साच भावे. नवीन मार्ग सांगण्यासाठी आलो असं तुकोबाराय म्हणत नाही.
जो ऋषी मुनी वेदादी ग्रंथांनी प्रतिपादन केलेला मार्ग आहे. ज्ञानोबारायांनी सुद्धा वारकरी संप्रदायाची स्थापना केली म्हणजे काय केलं, तर जो वेदोक्त चालत आलेला हा भागवत धर्म, ही भक्ती परंपरा, अध्यात्म परंपरा, त्याला कालानुरूप योग्य अशा पद्धतीची त्याची बांधणी केली. तत्वज्ञानामध्ये कुठेही हस्तक्षेप केला नाही. मूळ तत्वज्ञान सोबत घेऊन काळानुरूप त्याला सुलभ केलं, सर्वव्यापी केलं, सर्वांपर्यंत हा परमार्थ पोहोचेल अशा पद्धतीची व्यवस्था निर्माण केली. आणि परमार्थ करणाऱ्या सामान्याती सामान्य माणसाला सुद्धा संतत्व पदवी बहाल केली. बरंच काही कार्य ज्ञानोबारायांनी केलं आणि म्हणूनच आज आपण सर्व मंडळी या मंडपामध्ये ही सेवा करू शकतो, कारण हा अधिकार आपल्याला प्राप्त करून देण्यासाठी, जसे काही कायदे करण्यासाठी काही आंदोलनं झालेली असतात आणि मग त्यातून काही कायदे झालेले असतात, तसं ज्ञानोबारायांनी केलेलं त्यावेळच्या सगळ्या कर्मकांडाच्या व्यवस्थेविरुद्ध आंदोलन आणि त्यातून अधिकाधिक समुदायाला प्राप्त झालेला आध्यात्मिक अधिकार या धर्माला बळकटी देणारा ठरला, या धर्माची व्याप्ती वाढवणारा ठरला. म्हणून मला वाटतं व्यापक विचारांनी जेवढं धर्मकार्य होऊ शकतं तेवढं संकुचित विचारांनी होऊ शकत नाही. विठाला विठ्ठल. ज्ञानोबाराय व्यापक होते. किती व्यापक होते तर मला वाटतं त्यांच्या विचारापर्यंत पोहोचणं हे फार कठीण आहे. माऊली म्हणाले विश्वची माझे घर, कठीण आहे. विश्वाला आपलं घर म्हणतायत, कुटुंब म्हणतायत, नुसतं नातं गोतं नाही, हे माझे कुटुंबीय आहेत या विश्वातले सगळे जीव मात्र आणि सगळे लोक, इतकं व्यापकत्व ज्यांच्या अंतःकरणात. आणि म्हणून त्यांनी वारकरी पंथाची स्थापना केली. पण ते पायाभरणी करताना, स्थापना करताना ते म्हणतात, व्यासांचा मागोवा घेतो, भाष्यकारा ते वाट पुसतू, अयोग्यही मी न पवतू के जाईन. ते म्हणाले मी व्यास महर्षींचा मागोवा घेतोय, ते ज्या मार्गाने गेले, वेदमार्गे मुनी गेले, त्याची मार्गी चालेलो, चालता धनुर्धरा तरंगाकारी हरपलो, नकळेची विषय अंधा म्हणून उघड बोलिलो, ज्ञानदेव निवृत्तीचा द्वैत सर्व निरसलो. वेद मार्गे मुनी गेले. जगामध्ये कधी कधी वेगळा मार्ग निर्माण करण्याकडे काही लोकांचा कल अधिक असतो. मला वाटतं आपल्याला पूज्य वामन बाबा, सावळाराम बाबा या सर्व गुरु परंपरेविषयी यासाठी सुद्धा कृतज्ञ राहावं लागेल की त्यांनी आम्हाला तलावात आणून सोडलं नाही, त्यांनी मूळ समुद्राच्याच प्रवाहामध्ये आम्हाला ठेवलं, या वारकरी संप्रदायाच्या प्रवाहात ठेवलं.
जर त्यांनी ठरवलं असतं तर स्वतःचा एखादा छोटासा पंथ ते निर्माण करू शकले असते ना. तेवढी प्रतिभा त्यांच्याकडे होती, अनेक संतांकडे होती. पण त्यांना माहिती होतं याच्यातून नाव होईल परंतु मुक्ती मिळणार नाही, परमशांती मिळणार नाही, सद्गती मिळणार नाही. फक्त नाव लौकिकापुरता तो परमार्थ होईल. म्हणून मायबाप हो, जगामध्ये अनेक पंथ हे आपण अनुकरण करावं, आदर करावा असे आहेत, कारण ते मूळ तत्वज्ञानाला सोडून नाही आहे. पंथांचा तत्वज्ञानाशी काय संबंध आहे हा अभ्यास करा. बाकी काय उपासना वेगवेगळी प्रत्येकाची असू शकते. कोणी भजन करील, कोणी ध्यान करील, कोणी पूजा करील, पठन करील, याच्यात वाद होण्याचं काही कारण नाही. करू द्या, उपासना विविध अंगानं करता येते. त्यांची फिलॉसॉफी काय हे समजून घ्या, मग तो पंथ आस्तिक आहे का नास्तिक आहे हे ठरवता येईल. विठाला विठाला. किती पंथांचा आपल्याला उल्लेख करता येईल की जे आमच्या सोबत आहेत, आस्तिक आहेत, कारण जे गीतेला प्रमाण मानतात, उपनिषदांना प्रमाण मानतात, जे रामायण महाभारताला नाकारत नाहीत, त्याचा स्वीकार करतात. याच आपल्या मुंबई प्रांतातून स्वाध्याय परिवाराचे प्रणेते, ज्यांनी एक अत्यंत चांगला विचार महाराष्ट्रभर, भारतभर, जगभर पोहोचवण्याचं काम केलं, पूज्य पांडुरंग शास्त्री आठवले. जरूर एक वेगळा पंथ आहे, पण तुम्ही तत्वज्ञानाच्या नात्यानं त्याच्याकडे पहा. उगीच उगीच काहीतरी आलतू फालतू नाव ठेवायचं म्हणून उठायचं आणि गुडघ्यात मेंदू असलेला कुणी नाव ठेवायचं, याला काय अर्थ नाही. नाव ठेवायचं तर अभ्यास करून ठेवा. काय तुम्हाला नाव कशामुळे ठेवायचंय ते सकारण सांगा, मग त्या टीकेलाही अर्थ असतो. हल्ली काय होतं, काहीच नाही सुचायला लागलं का कीर्तनात लोक शिव्या द्यायला लागतात. हा एक नवीनच फंडा आलाय, त्याला शिव्या दे, त्याला शिव्या दे, याच्यावर आग पाखड कर, त्याच्यावर आग पाखड कर. श्रोते समजून घेतात, बाबा विसरलेले दिसत आहेत आज, जाऊ द्या, माफ करा म्हणतात, बाबाला माफ करा. विठाला विठाला. म्हणून मी एक एक उदाहरण फक्त सांगितलं, आस्तिक पंथ, स्वाध्याय परिवार, असे अनेक पंथ आहेत. आता मी त्या काही समीक्षेला इथे उभा राहिलेलो नाही, त्यामुळे तो एक वेगळा भाग होईल. आणि मग मला आस्तिक पंथ सांगितले तर तुम्ही नास्तिक विचार आला आणि मग मी वादात पडेल, तेव्हा त्या वादात मला जायचं नाही. पण तुमच्यावर मी हे सोडतो की आपण आपली फसवणूक होऊ नये म्हणून त्या त्या पंथाची फिलॉसॉफी काय, त्यांचं देवतत्व ते कसं मानतात, कशाला देव म्हणतात, ग्रंथ कोणते मानतात, विचारधारा कोणती मानतात, उपासना नेमकी कशी आहे, आणि याच्यावरून ते ठरवता येतं. आणि म्हणून मायबाप हो, बरेच पंथ असे आहेत की त्यांना राम आणि कृष्ण हे देवाचे अवतार झाले हेच मान्य नाही. इथूनच त्यांचा आणि आपले वाटा वेगळ्या होतात.
की त्यात राम, श्रीराम आणि श्रीकृष्ण जे या भारताची ओळख आहे, श्वास प्रश्वास आहे, या भारताच्या भूमीमध्ये राम आणि कृष्ण वजा केले, बाकी उरेल काय शिल्लक मला सांगा. तुको ज्ञानोबाराय म्हणले रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मरा. आणि बोलिले जे ऋषी. ज्ञानोबाराय म्हणाले मी मनाचा मार्ग प्रतिपादन करणार नाही, मनात आलं काही लोकांना सोयीचं सांगायला लागलो असं नाही, जे ऋषी मुनींनी सांगितलं ते सांगेल. आणि कसं सांगेल? स्वार्थ भावनेनं सांगणार नाही, साच भावे आणि वर्तन करून सांगेल. तुका म्हणे वर्तोनी दावी त्याचे पाय माझे जीवे. तुकोबाराय म्हणाले आम्ही जे सांगायचंय त्याचं आचरण करून सांगू. आम्हाला जर जगाला ग्रंथ वाचा म्हणायचंय तर आम्ही वाचले पाहिजे, सेवा करा म्हणायचंय तर आमच्या जीवनात काही सेवा घडली पाहिजे, पुण्य करा म्हणायचंय तर आमच्या जीवनात काही पुण्य घडलं पाहिजे. नाथ बाबांकडे एक भोळी भाबडी बाई आली तिच्या लेकराला घेऊन, बाबा हे लेकरू फार गोड मागतं खायला, गुळ फार खातं, याला सांगा ना गुळ खाऊ नका म्हणून. एकादशीला वारीला आलेली ती माय माऊली भोळी भाबडी, नाथ बाबांनी त्या मुला मुलाच्या डोक्यावर हात फिरवला, आई साहेब पुढच्या वारीला या, पुढच्या महिन्याला एकादशीला या, मी तुमच्या मुलाला सांगेन. महिना निघून गेला, ती माय माऊली पोराला घेऊन लेकराचं दुखणे बरे व्हावे, त्याला काही त्रास होऊ नये, पुन्हा घेऊन आली. बाबा माझ्या या पोराला आशीर्वाद द्या, याला सांगा गोड खाऊ नको, हे गुळ खातंय, गोड फार खातंय. नाथ बाबा त्याला म्हणले बाबा गोड खाऊ नको. आणि मग त्याला दहा पाच मिनिट युक्ती प्रयुक्तीनं समजून सांगितलं, करोनी सायास. बाईसाहेब म्हणाले महाराज तुम्ही आत्ता जो उपदेश केला तो मागच्याच महिन्याला केला असता तर मला आणखीन त्रास कशाला झाला असता याचा, हे तुम्ही मागच्या महिन्याला सांगू शकत नव्हते का? नाथ बाबा म्हणाले आई साहेब मागच्या महिन्याला मी सांगू शकत होतो, परंतु त्या सांगण्याचा नैतिक अधिकार माझ्याकडे नव्हता, कारण मी स्वतः दिवसातून तीन वेळा जर गुळ खातोय, या पोराला कसं काय म्हणून खाऊ नको, त्याला सांगायचंय, उपदेश करायचा आहे, म्हणून मी महिनाभर स्वतः गोड खाणं बंद केलं आणि मग त्या नैतिकतेतून त्याला मी सांगितलं. मायबाप हो, आमच्या समोर आलेली जी ग्रंथ संपदा आहे ही अशी नैतिक ग्रंथ संपदा आहे, ध्यानात ठेवा. हे उगीचच काहीतरी सुचलं सिगरेट ओढता ओढता कादंबऱ्या लिहितात तशी ज्ञानेश्वरी नाहीये. विठाला विठाला.
विठाला विठाला.